आमची गाडी पंक्चर झाली आहे, धक्का मारता येते गाडीला. चाळीसला देणार दादा? हा मग 20 रुपये बोला करतो.
द्या अरे यार, हा ना,
चांगला काय हो?
हा मस्त, खरंच मस्त.
सांगा ना.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे कणकवलीच्या बाजारपेठेत. आज आहे मंगळवार आणि आज असतो कणकवलीचा बाजार. तर आज मी आणि आरुश्री दोघे पण चाललो आहे कणकवलीच्या बाजारपेठेत. बऱ्याच दिवसांनी आज कणकवलीच्या बाजारपेठेचा व्हिडिओ असेल. तर या साईडला आहे आरुश्री, बाईकचा ताबा घेतला आहे आणि आता आम्ही निघतोय. बघूया आज आपल्याला कणकवली बाजारपेठेत काय काय बघायला मिळतंय ते. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही पोहोचलोय कणकवलीत. इकडे आहे पटवर्धन चौक, आप्पासाहेब पटवर्धन चौक, आणि इथून बाजारपेठ सुरू होते. आणि या साईडला स्थानिक शेतकरी असतात, ते बघा आपल्या शेतातील भाजीपाला घेऊन येतात. तर इथून आता बाजारपेठ सुरू झाली आहे. बघूया काय काय घेते ती. आज बाजार असल्यामुळे मरणाची गर्दी असते. जसे जसे वरती जातलो ना तशी गर्दी जास्त.
कशी आहे मटार? 40ला अर्धा.
मटर घेऊची हा, हां पण येताना घेऊया ना.
पावभाजी बनवायची आहे.
कशी
कशी आहे बोलला? 100ला 1.25 किलो.
येताना घेऊया.
लयच पुढं.
इकडे हळदी कुंकवासाठी बरीच भांडी आहेत, डबे आहेत, भांडी आहेत, बरंच काय काय. काय बघतं?
70 आणि 7 7
मकर संक्रांती पण आता जवळ आली आहे. फुगे कसं आता?
50.
50 रुपये. हा सेट येणार ना. स्मॅशर.
कोणता घेऊया? हा बरा पडेल ना. कोणाक दाखवू?
या साईडला पण बरीच भांडी आहे. मकर संक्रांतीसाठी काय बोलतात ते का वाण
हे काय घेऊ? स्मॅशर घेऊ का बोला?
घे.
आता बरोबर. हो, कमी नाही करताना त्याचा
60 रुपये ना?
50. हलका वाटायलाय.
50 सांगते. तू किती मागतं?
किती मागू? 40 बोला.
हा चाळीसचा देणार दादा? हा चला मग 20 रुपये बोला करतो.
द्या रिया. हा ना. <laughs> स्मॅशर किती रुपये सांगले? 60 रुपये.
हा ना, 40 लगेच दे बोललो.
आणि तू मागितलं 40 रुपये आणि लगेच दिले. 10 रुपये बोलतोस तर बरं झालं असतं.
हा ना, पण पस्तावा आता आता.
आज भाजी खूपच आहे ना,
हा
भाज्या बऱ्याच आल्या आहेत. फळं बघ किती आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फळं.
हा, किवी खाल्ली का तुम्ही?
किवी खाल्लं मी. इकडे कलिंगड. आणि इथून आता गर्दी तुफान. इथून वरती आता फक्त भाज्या असतात. बरीच गर्दी आहे आज. इकडे ना सायलीची आई असते, आपल्या शेतातल्या ताज्या भाज्या घेऊन येते. काय हो?
वांग्याशिवाय दुसरं कसलं नाही.
<laughs> बाजारा किलो आज
करतास? अरे वा, वांगी बिंगी नेऊन लावा.
बरीच भाजी आणला. यावान ना. सायलीचे पप्पा पण आहेत. सगळी भाजी यांच्याच शेतातली आहे होय ना? किती भाजी आहे बघा, बरीच भाजी आहे. काय हो काका? <laughs> भाजी. <laughs> आज गर्दी जास्त आहे.
किती आलं इथे?
चला नंतर येतो आम्ही.
हा ये का भाजी काय ती घेऊन जा.
भाजी जाताना हा देतो.
घेऊन जा ना भाजी.
होय नंतर येतो जाताना, आधी वरती जातो. होय चला.
तुला आवडते ती घेऊन जा.
<laughs> ऑफर आहे तुका, आवडती ती भाजी घेऊन जा. हे बघ खारी बटर टोस्ट काय घेऊचा?
नाही नाही,
भारी आहे ना काय काय.
आणि हे बटर कसे?
बटर 40 रुपये पाव, अर्धा किलो मटर 40 रुपये.
बस झालं तेवढंच. आणि काय ताई, म्हणजे अजून काहीच नाही ह्याच्याकडे, संत्रीच फक्त असत.
हो
आणि आणखी येतात. पिशवी आहे का?
पिशवी काढूया आता. या साईडला कांदे बटाटे असतात जास्त. हे बघा
ही वाली बटाटे घेऊया का?
दोन जातीचे असतात ना बटाटे, इंदापुरी आणि काहीतरी असतं एक.
हा, मला काय माहिती, मला नाही माहिती.
बघूया आता.
इथे घेऊया बटाटे. सुके कसे आहेत ताई बटाटे?
तर
काय काहीच नाही.
बटाटे 50 वाढली,
वाढली म्हणजे
40 होती बोलतात
कोण बोलला?
त्या काकी बाजूच्या.
आपण त्या दिवशी 50लाच घेतली
हो आपल्याला 50नेच भेटली. कांदे बटाटे, कांदे पण बरे हो, ओले नाही, सुके सुके आहेत. बटाटी घेतली 50 रुपये किलो
होता ना. होय.
आणि कांदे आहेत 50ला 1.5 किलो.
काय बोलता?
चला 20 रुपये, 20 रुपये वाटा.
ते लाल मिरच्या काढा ना याच्यातले दोन.
आता काय घ्यायच्यात? भाज्या.
हा
चला
हे भगवान, मी थकली.
इकडे साड्या आल्यात. साड्या साड्या जिकडे बायकांची गर्दी दिसते ना तिकडे साड्या नाहीतर कानातले बिनातले असले असतात.
हा काय
हां, परत आम्ही आलो आहे सायलीच्या आईच्या इकडे भाज्या घ्यायच्या आहेत.
शेंगा खाणार? शेंगा तुम्ही?
नो
केळी खाणार?
नो
मग काय खाता तुम्ही?
चिकन
चिकन, भोपळा आणि काय भेंडी, तीनच वस्तू खाऊ का दररोज मी पण?
<laughs> आणि वांगी
हा वांगी. म्हणजे सिलेक्टेड 4 वस्तू दररोज दररोज बनवायच्या का?
घे, तुका आवडतं ते घे.
कुठची पाहिजे भाजी?
<laughs>
लाल भाजी, मोहरी भाजी, मुळा भाजी. नको लाल पालेभाजी नकोच असत, कंटाळा येलो.
तर यांच्याजवळून शेंगा घेते.
कशी आई?
शेंगा
30ला एक 50ला दोन.
कानातले
देताय का?
घे
हे घेऊ का? हे घेऊ?
घे, एवढे मोठे भारी आहेत ना पण.
हा. कसं विचार.
तेव्हाच गर्दी होती मग अशी.
नथनी घेऊ? नथनी
अरे छोटीशी.
माझी तुटली आहे ना.
हां, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत तिकडे, बघितलं.
हा बघितलं
ही वायसर आहेत काय?
पांढरी.
ही
हा माझी
गवार कशी आहे पाव?
30.
30 रुपये. 30 रुपये पाव. भेंडी
कवळी आहे ना दादा? पिशवी नाही तुमच्याजवळ? सगळे माझे भाजी मिक्स होता, निवडूची लागते घराकडे जाऊन आता.
पिशवी हा ना, डबल काम.
आला मिरची, लिंबा, टमाटे, कोथमीर.
प्राईस तरी विचारू.
अरे हो सर, मस्त.
कसं आहे दादा ड्रेस?
पूरा ड्रेस 300 रुपये असं.
300 रुपये पुरो सेट.
हो, पूरा सेट आएगा. कपड़ा बहुत बेस्ट है, प्योर कॉटन. पॅन्ट सगळं पूर्ण सेट आहे.
हे पकडा. अच्छा हे पण आहे का?
हां, दोन्ही फुल सेट 300 रुपया. असला दुकान टाकूया काय?
चांगला काय हो?
हा मस्त आहे, खरंच मस्त आहे.
सांगा ना.
हा एक नंबर आहे ना,
हा घेऊ हा,
मस्त.
100 रुपये में दो.
घेऊ.
कपड्याच्या दुकानात आलो आहे आणि आरुश्री आतमध्ये गेली आहे. मी बाहेरच थांबलो आहे कारण आतमध्ये चप्पल अलाउड नाही आहे आणि मला शूज काढायचे नाही आहेत. आता बघूया काय घेऊन येते ती. तर एक टॉप घेतलाय आणि आता आलोय एक भांडं घ्यायचं आहे, पॅन, काचेचं झाकणवाला.
थोडं छोटं नाही, जरा मोठं असतं ना साईज,
छोट्याक झाकण नाही एवढं मग. छोटा हा पण झाकण वालो नाही.
असं असतं.
झाकण जड आहे,
जड असा.
उडता नाही म्हणून वाफे नाही तर ठुम. आमका झाकणवालोच होयो पण एवढ्या साईजचं. कढई, हां कढई पण चालेल.
मोठी तेवढंच साईज येतली, फक्त काय कमी मग काम येतलं ते हँडल येऊचं नाही. ते कढई काय सगळ्याकच मिळतं ना, तळूक म्हणा, भाजी बिजी
झाकण
झाकण कुठे आहे का?
करू काय करू कसं.
हे का झाकण नाही हा?
बरं.
झाकणवाला नाही आणला, चुकान दुसरा आणला.
मोठी आहे, मोठी आहे.
एक घे ना,
कसं आहे?
100ला 4.
100ला 4 आणि एक
20 रुपये लागेल. 25 आहे, 20 द्या.
5 रुपये घेऊ एक.
एकच येत आहे.
किती होते त्यात?
किती देऊया?
50चे किती? 50चे 50चे 3 दे. ओके, 50ला 3. चला तर बाजार करून आता परत एकदा हायवेवरती आलोय. आता पलीकडे काहीतरी खायला जाऊया. हात पकड. हे बघ सुपा, फाटी आणि सुपा.
किंवा येतो आपण ना फोन शेंड असे आपण 10,000 रुपये पुढचे.
आता पेट पूजा करायला आलोय. तू काय घेतला?
मी उसळ पाव.
उसळ पाव आणि माझी मिसळ पाव. काकडे हॉटेल. गरम होऊ लागला. चला,
सही दिसतंय तुमचं.
हे तुझं आहे, हा हे माझं आहे.
हा
मिसळ पाव आणि उसळ पाव.
मला ट्राय करवा तुमचं.
हा घे ना, सेम असणार उसळ, फक्त त्याच्यात मिक्स केलंय फरसाण वगैरे.
पण
बरं या.
आमची गाडी पंक्चर झाली आहे, धक्का मारता येते गाडीला हायवेला.
दुष्काळात 13वा महिना.
<laughs>
या बाबा.
एक युट्यूबर गाडीला धक्का मारतोय, फॅन्स लोक भेटायला पाहिजे आता, मग मजा येईल थोडी. गाडी पंक्चर झाली आहे तरी पण यांना वामनहरी पेठेमध्ये जायचंय. पहिलं गाडीचं काहीतरी बंदोबस्त करायचं, त्याचं काय नाही.
घेऊची ना नथ, नथ घेऊची म्हणून तुझ्यासाठी.
नथ घ्याय, नथ नथ घ्यायची आहे, पण गाडीचं पहिलं व्हायला पाहिजे ना. एवढी मोठी पिशवी घेऊन मी पण थकली.
लवकर घरी जायचं होतं पण गाडीनं कामाला लावलं
असं वाटतं उगाच आली तुमच्यासोबत आज, नाही आली असती तर बरं झालं असतं.
का,
काय दुपारच्या कडेवरती गाडी पंक्चर, कुठून कुठून कुठं चालवलं काय माहिती कशी पंक्चर झाली.
पण आपण लावून गेलेलो फक्त. आज नशीब खराब आपलं. बघूया आता किती वेळ लागतोय ते.
काय झालं?
बघा होल पडलो.
हवा पण येते,
तो बोललो की जॉईंट वरती हा, त्यामुळे पॅच नाही मारू शकत, नवीन ट्यूब टाकूची लागते. तर नवीन ट्यूब, नवीन खर्चा. हे आपण घेऊन जाऊया, नदीत पोहाक भेटतो ते.
डबल खर्चा. हा नको पोहायला नको.
का
असं आपल्या टायर म्हणजे पाण्याचा हे पाईप वगैरे फाटला की त्याला हे करायचं.
असं खेळ कशात पण भेटत पण भेटत.
350 हुआ.
लयच महाग आहे ना. फोडणी गावली 350ची, जाऊ 50 रुपये. तर बाईकचा पंक्चर काढून झाला आहे आणि आता आलोय वामन हरिपेठे. हिची नथनी खराब झाली, तुटली, तर तिच्यासाठी आता नथ बघायची आहे. तर आतमध्ये शूट करण्यासाठी परमिशन नाही आहे. तर आपण घेतली आहे, काय बोलतो ते का, नथनी,
नथनी नाही, नोजपोल बोलतात.
नोज पोल कास्ता, फुली फुली फुली.
हा पुली, हा मालवणीमध्ये पुली.
<laughs>
उगाच नथनी म्हणजे मोठी वाटणार.
हा काय माका वाटलं त्याका नथनी बोलतात.
हा नाही नाही.
चला आता थोडीफार शॉपिंग करून घरी जायचं. तर चिकन सेंटरवर आलो आहे. <laughs> तुझं नाव कसं दादा?
अमजद.
अमजद. बोलत होता आपल्या विरंजच्या बाजारपेठेचा व्हिडिओ बघितला, शॉर्ट रील. तर आम्ही आता कलेजी आणि फ्राय चिकनसाठी आलो आहे. कसा चिकन सध्या किलो?
सध्या तर चिकन आहे 220 रुपये किलो.
ओके. आणि कलेजी?
कलेजी आहे 70 रुपये पाव.
ओके. तुमच्या शॉपचं नाव काय?
Shabnam chicken centre.
Shabnam chicken centre, DP रोडलाच आहे, हायवेच्या एकदम बाजूलाच.
चला, चिकन घेऊन झालं आहे, चिकन आणि कलेजी. तर आता आपण चाललोय घरी. आता आपण डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया.
ती बघा, ती पोरगी तुम्हाला मागे वळून वळून बोलते अमोल सावंत अमोल सावंत, पण कोण येतच नाही. अशी फक्त टर्न मारून अमोल सावंत अमोल सावंत.
खरंच
व्हिडिओ बघत असाल तर घाबरू नका, या भेटायला त्यांना.
फॅन आहेत माझे. हां, बरेच जण असे आहेत जे असं सांगतात नंतर की तुला बघितलं होतं, पण समोर कोण बोलत नाही. दिसलात तर बोला. आता आपण चाललोय घरी. तर जाता जाता एक ताई भेटल्यात. नाव कसं तुमचं?
अर्पिता.
अर्पिता. कुठल्या तुम्ही?
राधानगरी.
राधानगरीच्या. आणि लगेच त्या आल्या, त्यांनी आपली रील बघितली होती. कुठची बघितलास?
ते म्हणजे लग्नाला वगैरे गेलेले, परत तुमच्या लग्नाचे शूट.
अच्छा, हां, बाजाराचं वगैरे.
हा, ते वहिनी गाडी चालवताना वगैरे.
अरे वा. <laughs> वहिनी गाडी चालवतात हो. <laughs> Thank you.
हा.
आता हा यूट्यूबला टाकणार व्लॉग, बघा तिकडे पण.
Welcome.
<laughs> चालेल, चला.
टाकतो टाकतो.
तर मित्रांनो, घरी पोचलो आहे. आज बऱ्याच दिवसांनी कणकवलीचा बाजार फिरलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.